नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रक्त चाचण्याच्या लॅबची चौकशी करा. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अंतर्गत श्री महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक एक चार दोन हजार बावीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या काळातील रक्त चाचण्याचे बोगस बिले काढल्याने दिनांक एक चार दोन हजार बावीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या काळातील जे रक्त चाचण्या लॅबधारक श्री साई डायग्नॉस्टिक धारकांचे चौकशी करण्यात यावी, अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्याच्या वतीने विठ्ठल भाऊ वनमारे यांनी माननीय अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना दिलेल्या यांच्याकडे निवेदनावरून मागणी केल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. या योजनेअंतर्गत संबंधित डॉक्टरांच्या कोणत्याही संमती व आदेश किंवा संबंधित रुग्णांच्या चाचण्यांचे फॉर्म भरल्याशिवाय रक्त चाचण्या करणे बंधनकारक असताना असे प्रकार डॉक्टरांच्या फॉर्म विना, त्यांच्या सहीविना मोठ्या प्रमाणात दहा ते पंधरा चाचण्या रुग्णांचे केल्याने समजते. यामध्ये डॉक्टरांच्या सहीचे व रुग्णांच्या नावे फॉर्म भरल्याशिवाय चाचणी करणे बंधनकारक असताना तसे न करता बनावट सही व शिक्के तयार करून त्याचा वापर रक्त चाचण्यासाठी केल्याचे व करोडो रुपयाची बिले काढल्याचे दिसून येते. संबंधित लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिक सोलापूरचे मालक श्री सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे व डॉक्टर शैलेश पटणे हे मनमानी पद्धतीने बेकायदेशीर डॉक्टर संमतीविना आर्थिक लाभपोटी रुग्णाच्या जीवाशी खेळलेले आहेत. यामध्ये सोलापूर महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना या कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचारी यांनीही चौकशी होणे जरुरीचे असेही निवेदनात म्हटले आहे. दिनांक एक चार दोन हजार बावीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या काळातील ए ब्लॉक व बी ब्लॉकमधील सेवा देणाऱ्या डॉक्टरांचीही चौकशी करावी. तसेच लॅबधारक एका पेशंटच्या ॲप्रूव्हलवर इतर दहा पेशंटचे ॲप्रूव्हल असल्याचे दाखवून दुसऱ्या अनेक पेशंटचे चाचण्या करीत होते. एका पेशंटचे एक टेस्ट करण्याचे असताना त्या पेशंटचे सात आठ प्रकारे वेगवेगळे टेस्ट डॉक्टरांच्या संमतीविना करण्यात आले. या सर्व बाबी गंभीर स्वरूपाचे असून एक आठ दोन हजार बावीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या काळातील सर्व बिलांची चौकशी सखोल व निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी तात्काळ चौकशी समिती स्थापन करावी.
की काही रक्त चाचण्या काही लॅबला दिल्या गेल्या, त्याचे संबंधित अधिकारी वगैरे ते चालू आहे.
तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येईल, असेही निवेदनात म्हटले आहे.
पण त्यामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस ह्या दोन वर्षाच्या त्यांनी त्यांना दिलं होतं. त्यांना सहा महिन्याची पुन्हा मुदतवाढ दिली होती.
यावेळी पत्रकार परिषदेत प्रभाकर शिंदे, साहेबलाल सुभेदार, सोपान थोरा, परमेश्वर येवळे आदी उपस्थित होते.
त्या सहा महिन्याच्या मुदतवाढीनंतर त्या ठिकाणी अनेक घोटाळे हे झालेले आहेत, हे शंभर टक्के सत्य आहे, हे खरे आहे.
त्यामध्ये महत्त्वाचा असा आमच्याकडे पुरावा आणि जे काही रक्त चाचण्या काही लॅबला दिले होते त्याचे संबंधित तक्रारी वगैरे हे अलिगेशन चालू आहेत. पण त्यामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस ह्या दोन वर्षाचा टेंडर ज्यांना दिलं होतं त्यांना सहा महिन्याची पुन्हा मुदतवाढ दिली होती. त्या सहा महिन्याच्या मुदतवाढीनंतर त्या ठिकाणी अनेक घोटाळे हे झालेले आहेत. हे शंभर टक्के सत्य आणि तितकेच खरे आहे. त्यामध्ये महत्त्वाचा असा आमच्याकडे पुरावा आणि माहिती आहे की ह्या काळामध्ये महात्मा फुले जीवनदायी योजनेमधले जे काही चाचण्या करायच्या आहेत ते जाणून बुजून चाचण्या सिव्हिलच्या पेशंटला देखील केलेल्या आहेत, केवळ भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने. कारण महात्मा फुले जीवनदायी योजनेचे चाचण्या हे त्याच अंतर्गत येणाऱ्या पेशंटचे चाचण्या झाले पाहिजेत असा नियम आहे. पण तसं न करता ऑल ओव्हर सिव्हिल हॉस्पिटलमधल्या इतर पेशंटची चाचण्या त्यामध्ये करून कोट्यवधीचा रुपये संगनमताने हडप केलेले आहेत आणि काही पंचवीस ते तीस लाख रुपये अजूनही येणं बाकी आहे. ते प्रशासनाने देऊ नये, आमची एकच मागणी आहे. यामध्ये जे साई लॅबचे जे प्रमुख आहेत त्यांनी संगनमताने घोटाळा केलेला आहे. नियम असा सांगतो, एखादा पेशंटचा डॉक्टरनी त्याला रेफर केल्यानंतर जे काही आजार असेल, जे काही रक्त चाचण्याचं रेफर केलं असेल, ती चाचणीचा अप्रुव्हल घेऊन इतर दहा पेशंटला त्या चाचण्या दाखवून बिलं हडप केलेले आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हे करत असताना डॉक्टरची चिठ्ठी कंपल्सरी असणं, त्यांची सही असणं, त्याशिवाय लॅबला रक्तचाचणीला पाठवू नये असं नियम आहे. पण तसं न करता ह्यांच्या मनमानी पद्धतीने शिक्का बनवून आणि त्या शिक्क्याच्या आधारावर सही दाखवून यांनी चाचण्या दाखवलेल्या आहेत, ते पूर्णतः चुकीचं आहे. त्या ठिकाणचे आम्ही जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांना विचारलो की आपण असे सह्या वगैरे कुठे केलेले नाहीत, केलेत का, तर ते म्हणाले आम्ही कुठेही सही केलेलं नाही, आमचे सह्या घेतले गेलेले नाही. मग रक्त चाचण्या झाले कसे आणि एवढे कोट्यवधीचे रुपये हे शासनाकडून त्या लॅबला अदा कसे झाले याची चौकशी झाली पाहिजे. आणि ती चौकशी समितीमार्फत झाली तर ती खूप बरं होईल असं आमची मागणी आहे. एक समिती स्थापन करावं आणि त्यामार्फत मागणी चौकशी करावं, जेणेकरून सत्य आपल्या समोर येईल. असा भ्रष्टाचार करत असेल आणि रुग्णाच्या नावाने जर लॅबधारक एक खोटे बिलं काढत असेल तर त्यांच्यावर कारवाई.
Indian Times News.